धुळे सुरत महामार्गावर एस टी बसचा भीषण अपघात, सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील रायंगण गावाजवळ धुळे डेपोच्या एस टी बसला भीषण अपघात झाल्याची घटना घडली. वापीहून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एस टी बस बसचा एम एच अठरा बी झेड बारा बावन्न अचानक ब्रेक निकामी झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस समोरून जाणाऱ्या ट्रकला जोरदार धडकली. अपघाताच्या वेळी बसमध्ये सुमारे पंचवीस प्रवासी प्रवास करत होते. या धडकेत बसमधील तीन ते चार प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरील अपघातग्रस्तांसाठी विनामूल्य सेवा देणाऱ्या नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र जखमी प्रवाशांना एस टी महामंडळाच्या दुसऱ्या बसमधून तातडीने नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामुळे काही काळ धुळे सुरत महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी प्रतिनिधी शैल्या गावी, नवापूर.
वापीहून धुळ्याला चालली होती. नवापूर पास करून ऍक्सिडेंट झालेला आहे. गाडीचे ब्रेक पूर्ण फेल झालं. गाडी ब्रेकच लागलेला नाहीये. गाडीत वीस पंचवीस प्रवासी होते, त्याच्यात तीन प्रवाशांना लागलेला आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आले. आमचे कंडक्टर घेऊन गेलेले आहे.
अपघात कसा झाला?
अपघात पुढे ट्रक चालत होता, त्यांना अर्जंट ब्रेक घेतल्यामुळं गाडीचे ब्रेक लागले नाही.